नमस्कार, vishaldeep kitchen यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे कांदा भजी. तुम्ही बघू शकता, खूप छान आणि क्रिस्पी आपले कांदा भजी तयार झालेले आहे. सर्वांना खूप आवडेल. कढीसोबत, खिचडीसोबत पावसाळ्यामध्ये भजी खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. कांदा भजी करण्यासाठी लागणारे साहित्य: 2-3 कांदे घेतले, छान असे लंबे लंबे चिरून घ्यायचे आहे. 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर तिखट तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटही घेऊ शकता. लसूण घेतले आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12, जिरं, हळद, ओवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. बेसन घेतले 1 वाटी, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं हे आपल्याला जाडसर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. असं जाडसर आपण मिक्सरमधून हे वाटून घेतलेलं आहे. आता एक पातेलं घेतलं, त्यामध्ये जे आपण कांदे उभे उभे चिरले होते ते आपण टाकणार आहोत आणि हिरवी मिरची आणि लसूण जे आपण वाटून घेतलं होतं मिक्सरमधून ते टाकूया. आता छान हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. छोटे 2 चमचे मीठ टाकूया, हळद टाकूया अर्धा चमचा आणि छान आपण एकत्र करून घेऊया. आता आपल्याला 10 मिनिटे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून या कांद्याला छान पाणी सुटेल. 10 मिनिटे झालेले आहे, कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये ओवा टाकूया, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, तांदळाचं पीठ 2 चमचे आणि आपण याच्यामध्ये आता बेसन टाकणार आहोत. थोडं थोडं बेसन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढे.
आणखीन थोडं बेसन आपण टाकूया. छान आता एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलं होतं, ते आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे छान एकत्र करून घेऊया. जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही, 1 ते 2 चमच्याच मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. छान हाताने आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं 1 चमचा गरम तेल टाकूया. याने भजी आपले छान कुरकुरीत होतात. छान चमच्याच्या सहाय्याने ते एकत्र करून घेऊया. आता भजे तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल गरम झाल्यानंतर भजे आपण छान तळून घेऊया. तेल आपले छान गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये भजी टाकूया तळण्यासाठी. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही भजी टाकू शकता, चमच्याने सुद्धा तुम्ही टाकू शकता. मी हाताने टाकत आहे. तर मीडियम फ्लेमवरती छान आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला सर्व भजे तळून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते आतून पण छान होतील. भज्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण भजे काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व भजे तळून घेऊया. सर्व भजे आपले तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आपले भजे तयार झालेले आहेत, क्रिस्पी आणि टेस्टी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.